शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
कृषी केंद्राला पेट्रोल टाकून लावली आग. बियाण्यांच्या बॅगांसह साहित्य जळाले. दुकान पेटविणारा सीसीटीव्हीत झाला कैद. khamgaon तालुका बियाणे, कीटकनाशके व खत विक्रेता असोसिएशनचे अध्यक्ष संजय उर्फ मुन्ना पुरवार यांच्या ओम साई ॲग्रो कृषी केंद्राला अज्ञात व्यक्तीने पेट्रोल टाकून आग लावल्याची घटना उघडकीस आली आहे. यात दुकानातील सोयाबीन बियाण्यांच्या बॅगा व साहित्य जळून हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. मुन्ना पुरवार यांचे सरकी लाईन भागात ओम साई ॲग्रो नावाने कृषी केंद्र असून नेहमीप्रमाणे काल सतरा जूनच्या रात्री दुकानाला कुलूप लावून बंद करण्यात आले होते. दरम्यान रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने सदर दुकानाच्या शटरच्या खालून पेट्रोल टाकून दुकानाला आग लावली. काही वेळाने रोडने जाणाऱ्या एका नागरिकाला दुकान पेटलेले दिसल्याने त्याने त्वरित सतर्कता दाखवत अभिषेक पुरवार यांना फोन करून याबाबत माहिती दिली. यामुळे पुरवार कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली. आगीत दुकानातील सोयाबीनच्या काही बॅगा जळाल्यात, तसेच दुकानातील इतर साहित्य देखील जळून हजारोंचे नुकसान झाले. याबाबत अभिषेक पुरवार यांनी रात्रीच शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दुकानासमोर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली असून त्यात एक पंचवीस ते तीस वयोगटातील युवक पेट्रोल टाकून दुकान पेटवताना दिसून येत आहे. या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस तपास करीत आहेत.